श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आपण पूजेची मांडणी झालं, पूजा झालं, नैवेद्य, आजच्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी व्यवस्थितपणे करतो, पण जी उत्तर पूजा आहे त्याच्याकडे मात्र आपण लक्ष देत नाही. पण बघा, जेव्हा आपण कोणत्याही व्रताची पूजा करतो किंवा आता आपण महालक्ष्मीची पूजा करणार आहोत तर आपण त्यामध्ये प्राण आणतो, देवत्व आणतो आणि पूजापाठ जे काही आहे ते आपण सर्व करतो, नैवेद्य वगैरे. पण दुसऱ्या दिवशी काय की आपण असंच पूजा उचलतो आणि जिथल्या तिथे ठेवतो. पण असं करायचं नसतं. मी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, कोणतेही मंत्र नाही, कोणतेही स्तोत्र नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी उत्तर पूजा कशी करायची. येणारी या यंदा म्हणजे आता 2023-24 मध्ये 5 मार्गशीर्ष गुरुवार आहेत, तर पाचही गुरुवारी पूजा कशी करायची हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या दिवशी याच पद्धतीने पाचही शुक्रवारी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. आणि पाचव्या गुरुवारी तर आपला उद्यापन असेल तर ते उद्यापन झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी याच पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. आणि उत्तर पूजा स्पेसिफिक वेळेमध्ये करणं महत्वाचं आहे. बऱ्याच ताई काय करतात की आपण गुरुवारची पूजा या वेळेमध्ये केली पाहिजे, प्रदोष काळीच केली पाहिजे, असे खूप नियम पाळतो. पण दुसऱ्या दिवशी काय करतात की ज्या वेळेला उत्तर पूजा करायची वेळ येते तर आपण सकाळी स्नान वगैरे करतो, मग आपले सगळे कामं वगैरे करतो आणि मग सगळं झाल्यानंतर आपण उत्तर पूजा करतो. तर इथेच खरी जी आहे ती आपली चूक आहे. उत्तर पूजा जी आहे तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सुद्धा आपण सकाळी लवकर उठायचं आहे. गुरुवार प्रमाणेच सकाळी आपली लवकर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि देवपूजेच्या अगोदर झालं तर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. आणि त्यानंतर जे काही म्हणजे श्रीयंत्र असेल किंवा तुम्ही काय जे यंत्र, मूर्ती, गणपतीची मूर्ती जर ठेवली असेल तर ती आपण देवघरामध्ये ठेवायची आणि देवपूजा करताना त्यांना स्नान वगैरे घालून आपल्याला देवघरामध्ये त्यांचं जिथे स्थान आहे तिथे आपल्याला ते ठेवायचं आहे. पण बऱ्याच वेळेला काय करतो आपण, आपली सकाळची देवपूजा वगैरे करून घेतो आणि त्यानंतर मग उत्तर पूजा करतो आणि ती मूर्ती उचलतो आणि देवघरामध्ये आणून ठेवतो. तर असं करायचं नाहीये. तर सुरुवातीला जिथे तुम्ही पूजा मांडणी केली असेल मार्गशीर्ष गुरुवारची तर त्या पूजेला तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावा, तुम्ही अगरबत्ती किंवा धूप दाखवा. त्यानंतर हळद कुंकू वाहून घ्या. उत्तर पूजा म्हणजे फक्त हळद कुंकू वाहिलं आणि उचललं आणि ठेवलं असं नाही. बघा, जेव्हा आपण गणपती सुद्धा बसवतो किंवा काही पारायण वगैरे करतो तर आपण ते जे तेल आहे जे आपण पारायण करतो ते संपेपर्यंत आपण ते तिथे ठेवत असतो. पण ह्या गुरुवारच्या पूजेला आपण काही अखंड दिवा लावत नाही, त्यामुळे आपण जेव्हा आता उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करणार आहोत तर सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, धूपदीप आणि त्यानंतर कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. जसं की तुम्ही दूध साखरेचा दाखवा, खिरीचा दाखवा, शिऱ्याचा दाखवा, जे काही तुमच्याकडे असेल कशाचा तरी आपल्याला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे, म्हणजे हात जोडून 2 मिनिटं बसायचं आणि महालक्ष्मी मातेला तुम्ही कशासाठी हे गुरुवार केलेले आहेत, जसं काही तुमचा संकल्प असेल की मी या याच्यासाठी करत आहे तर ते तुम्हाला बोलायचं आहे. आणि महालक्ष्मी मातेला मी जी काही सेवा केली आहे ती अगदी मनापासून केलेली आहे, माझ्या या सेवेचा स्वीकार करा. कालची पूजा करत असताना जर माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल कळत न कळतपणे तर त्याबद्दल मला क्षमा करा व जी काही सेवा मी केली आहे ती अगदी मनापासून केलेली आहे याचा आपण स्वीकार करावा. त्याच पद्धतीने येणारे जे अजून 4 गुरुवार आहेत, म्हणजे आता हा पहिला मग 4 राहिले, 4 गुरुवारीही माझ्याकडून अशीच सेवा करून घ्या आणि निर्विघ्नपणे माझ्याकडून पुढचे 4ही गुरुवार तुम्ही करून घ्या. ही जी काही आहे प्रार्थना आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंसह या घरामध्ये या वास्तूमध्ये आपण अखंड वास करावा, अखंड वास्तव्य करावं, हे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर नमस्कार करून आपल्याला तिथून आपलं म्हणजे आसन सोडायचं आणि त्यानंतर सुरुवातीला जे गणपती बाप्पा आहेत ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. जे यंत्र वगैरे असतील ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर जे कलशावरील नारळ आहे, जो मुखवटा आहे तो काढायचा आहे, व्यवस्थित जागची जागेवर ठेवायचा आहे. ते जे नारळ आहे हेच नारळ आपल्याला पुढच्या 4ही गुरुवारी वापरायचं आहे. म्हणजे मार्गशीर्ष मधले जे 5 गुरुवार आहेत त्या 5ही गुरुवारी हेच नारळ आपल्याला वापरायचं आहे. मुखवटा ते नारळ व्यवस्थित आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर कलशामध्ये जे पाणी आहे तर ते पाणी आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून आपल्या संपूर्ण घरामध्ये माता लक्ष्मीचा कोणताही जो कोणता तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र बोलत आपल्या घरामध्ये पाणी शिंपडायचं आहे. आणि माता लक्ष्मी तू भगवान श्री हरी श्री विष्णूंसह या घरामध्ये वास्तव्य कर व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्याची भरभराट होऊ दे, दरिद्रता बाहेर जाऊ दे, जे काही तुमच्या मनामध्ये वाटतं ते पाणी स्प्रिंकल करत करत बोलायचं आहे. हे पाणी तुम्ही एखाद्या फुलाने स्प्रिंकल करू शकता किंवा आंब्याच्या पानाने तुम्ही स्प्रिंकल करू शकता किंवा मी जे प्रेफर करते ते म्हणजे मी आपलं जे बॉटल असते ना स्प्रे बॉटल त्याच्यामध्ये पाणी भरते आणि त्यांनी स्प्रिंकल करते. तुम्हाला तसं हवं असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. त्यानंतर आता जे समोर फळं वगैरे ठेवलेले आहेत तर ते फळं नैवेद्य म्हणून आपण घरातील सर्वांनी खायचे आहेत, कोणाला द्यायचे वगैरे नाहीत, आपण घरातलीच आपल्या कुटुंबियांनी ते सगळं खायचं आहे. आता जी ओटी भरलेली आहे, बरेच जण आपण ऐकतो किंवा म्हणतो किंवा बरेच जणी तुम्ही ताई करत पण असाल की हीच ओटी प्रत्येक गुरुवारी तुम्ही भरत असाल, पण असं करू नका.
आपण आता समजा आपली जर कोणी ओटी भरली तर परत आपण त्यांच्या घरी जाताना आपले ते ओटी घेऊन जातो आणि परत तीच आपली ती ओटी भरतात का, तर असं नाही. मग हे तर आपण महालक्ष्मी मातेची उपासना करतोय आणि महालक्ष्मी मातेला प्रत्येक गुरुवारी तीच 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 ओटी असं नाही भरायचं. प्रत्येक गुरुवारी नवीन नवीन आपल्याला ओटी भरायची आहे. मग या ओटीचं काय करायचं, ही सुरुवातीची ओटी जी आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही दुसऱ्या दिवशी अगदी त्या देवीची जाऊन ओटी भरू शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी हे वापरू शकता किंवा तुमचं जे गोत्र आहे, जसं की आता आपल्या सासरचं जे आडनाव आहे, आपली जाऊबाई असतील, आपल्या सासूबाई असतील तर यांना आपण एक एक देऊ शकतो. पण आपल्या गोत्राव्यतिरिक्त म्हणजे आपल्या माहेरचे किंवा आपल्या मैत्रिणी यांना आपण हे देऊ नाही शकत. एका गोत्रामध्ये हे जे जे काही साडी असेल, ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही ते त्यांना देऊ शकता आणि ते एक प्रसाद म्हणून देवीचा म्हणून तुम्ही ते ब्लाऊज पीस असेल तर शिवून घालू शकता, साडी वगैरे असेल तर तुम्ही घालू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ओटी भरली आणि ते तिथे अर्पण केलं तरीही चालेल. यानंतर आता तो जो फोटो वगैरे आहे तुम्ही माता लक्ष्मीचा ठेवलेला वगैरे असेल तो पण जिथे तुमची जागा आहे तिथे ठेवायचं. जे खालचं कापड वगैरे आहे ते सुद्धा तसंच ठेवायचं. जे आपण तांदूळ वगैरे ठेवलेले आहेत ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकता आणि थोडेसे जे आहे ते आपलं साठवणीतलं जे धान्य आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि मनामध्ये मनोकामना बोलून किंवा इंटेन्शन ठेवून की मी हे टाकल्याने माझ्या घरातील धनधान्यामध्ये वाढ होणार आहे, घरामध्ये धनधान्यामध्ये बरकत होणार आहे. कारण सगळीकडे इंटेन्शन महत्वाचं असतं. आपण ज्या भावाने टाकतो तेच पुढे आपल्यासोबत घडत असतं. त्यामुळे चांगल्या भावाने, फक्त मी सांगितलं आहे बा घेतलं आणि टाकलं असं नाही, तसं आपलं इंटेन्शन असायला हवं. आणि ब्लाऊज पीस वगैरे या गोष्टी आपण पुढच्या गुरुवारी ज्या आहेत त्याच वापरायच्या आहेत. आणि कलशामध्ये जे सुपारी 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे ते पण आपल्याला प्रत्येक गुरुवारी तेच वापरायचं आहे, काही नाही, काही हरकत नाही. आणि जे नागवेलीचे पानं आहेत, फुलं आहेत, हे आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो. आणि तुम्ही जर पानाचा विडा अर्पण करणार असाल किंवा तुम्ही केला असाल तर तो पानाचा विडा दुसऱ्या दिवशी आपल्या घरातील कोणीही एका व्यक्तीने खाल्ला तरीही चालतो. तर या पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. आणि सकाळी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक तर देवपूजेच्या आधी करा किंवा देवपूजा झाली की तुम्ही लगेच करा. मग ती गणपतीची मूर्ती असेल काय असेल त्यांना परत आंघोळ घाला, स्नान घाला आणि त्यांना देवघरामध्ये ठेवायचं आहे. पण सगळे कामं करून 11 वाजता 12 वाजता गेले, नुसतंच सगळे पूजा उचलली आणि ठेवली असं करू नका. एवढं सगळं आपण श्रद्धेने विश्वासाने पूजा करतोय आणि जर आपण अशी उत्तर पूजा केली, देव उचलले आणि ठेवले तर ते बरोबर होणार नाही. त्यामुळे या पद्धतीने आपण उत्तर पूजा करू शकता. श्री स्वामी समर्थ.